नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला तोंडात विरघळणारे उपवासाचे साबुदाणा लाडू बनवून दाखवणार आहे. हे लाडू खायला खूप छान लागतात आणि अगदी झटपट तयार होतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला एक वाटीचं प्रमाण सेट करून घ्यायचं आहे. मी ते एक वाटी घेतलेली आहे आणि ह्याच वाटीने सर्व साहित्य घेणार आहे. इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता मी गॅसवरती कढाई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला हा साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि लो फ्लेमवरती दहा मिनिटे आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. सतत आपल्याला असा हा साबुदाणा हलवत राहायचा आहे, नाहीतर आपला साबुदाणा करपू शकतो. आणि साबुदाणा भाजताना पेशन्स ठेवायचे आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही. दहा मिनिटे लो फ्लेमवरच हा साबुदाणा आपल्याला भाजायचा आहे. तर फ्रेंड्स, हे बघा, इथे दहा मिनिटे झालेली आहे. आपल्या साबुदाण्याचा कलर पण थोडासा चेंज झालेला आहे. आता आपल्याला पाच मिनिटं गॅस फुल करायचा आहे आणि फुल गॅसवरती हा साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, आणि सतत हलवत राहायचा आहे. साबुदाणा लागू लागू नाही द्यायचा आपल्याला. साबुदाणा जर लागला खाली तर आपले लाडू चांगले होणार नाही, त्याची टेस्ट बिघडून जाईल. हे बघा, साबुदाणा मस्त आपला इथं भाजलेला आहे, मस्त फुललेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता हा साबुदाणा आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि आपण याला थंड करून घेणार आहोत. तर इथे आपला साबुदाणा थंड झालेला आहे. हे बघा, इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हा सर्व साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला याची मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे साबुदाणा. अशी बारीक पावडर आपल्याला करून घ्यायची आहे. आता ही साबुदाणा पावडर आपल्याला एका चाळणीमध्ये टाकून घ्यायची आहे आणि हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, हा साबुदाणा भाजताना थोडे आपल्याला टाईम लागतो, पण व्यवस्थित आपण हा भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित जर भाजला नाही तर आपले ते लाडू करकर लागू शकतात, त्यामुळे व्यवस्थितच भाजायचा आहे कमी गॅसवरती. तर हे बघा, इथे मी चाळून घेतलेला आहे.
हे बघा, मी चाळलेलं आहे. आता हे वरती एवढं जाडसर साबुदाणा शिल्लक राहिलेला आहे. आता हा पुन्हा आपल्याला मिक्सरमध्ये टाकून दळून घ्यायचा आहे आणि चाळून घ्यायचा आहे. तर हे बघा, सर्व पीठ मी इथे चाळून घेतलेलं आहे. मस्त आपलं शा साबुदाण्याचं पीठ इथे तयार झालेलं आहे. आता आपण ते साईडला ठेवून देऊया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पंचवीस तीस काजू घेतलेले आहेत. आता ह्या काजूची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे बारीक. तर हे बघा, इथे अशी बारीक पावडर बनवून घेतलेली आहे. अशी पावडर बनवून घ्यायची आहे आपल्याला. आता ही सर्व काजूची पावडर आपल्याला या साबुदाण्याच्या पिठामध्ये टाकून घ्यायची आहे. आता ही काजू पावडर ह्या साबुदाण्याच्या पिठामध्ये आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला चांगली मिक्स करायची आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आता एका वाटीमध्ये मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतलेला आहे त्या वाटीने मी इथे पाव वाटी तूप घेतलेलं आहे आणि तूप आपल्याला घट्ट घ्यायचं आहे. आता पुन्हा मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. आता हे सर्व तूप आपल्याला कढाईमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे तूप आपल्याला चांगलं वितळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जी साबुदाणा आणि काजू पावडर मिक्स केलेली आहे ती टाकून घ्यायची आहे पूर्ण. आता हे सर्व मिश्रण आपल्याला पाच मिनटं पुन्हा लो फ्लेमवरती व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. साबुदाणा आपण आधीच भाजलेला आहे, पण आपण याच्यामध्ये जे काजू टाकलेले आहे त्याच्यामुळे आपल्याला हे पुन्हा चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. तर हे बघा, हे मिश्रण मस्त इथं भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मी इथे अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये टाकणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही खोबऱ्याचा किस पण याच्यामध्ये टाकू शकता. मी शेंगदाणा कूट टाकलेला आहे आणि हा कूट पण आपल्याला याच्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे बघा, पाच मिनटं झालेली आहे. हे मिश्रण आपलं मस्त भाजून झालेलं आहे. आता हे आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता आपल्याला हे मिश्रण थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे. मिश्रण आपलं कोमट झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने मी इथे पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे. आता ही पिठी साखर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ही पिठी साखर आपल्याला यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे.
तर हे बघा, इथे मी सर्व पदार्थ चांगले मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण याचे लाडू बनवून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला याचे लाडू बनवून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे लाडू याचे बनवू शकतात. खूप इझी याचे लाडू बांधता येतात. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे बनवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आपले लाडूचा कलर किती पांढरा शुभ्र आहे ते. खूप छान हे लाडू झालेले आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये ठेवून घेऊया. आणि आता अशाच प्रकारे मी बाकीचे सर्व राहिलेले लाडू बनवून घेणार आहे. हे बघा, हे लाडू खूप दिवस चांगले राहतात, खराब होत नाही आणि बांधले पण खूप पटकन जातात. हे बघा. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता किती छान इथं हे लाडू झालेले आहेत. तर तुम्ही उपवासासाठी ही रेसिपी नक्की बनवा. अगदी आपण रव्याचे बेसन पिठाचे लाडू बनवतो त्यासारखेच हे लागतात. तर फ्रेंड्स, आजची ही उपवासाची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही उपवासासाठी हे लाडू बनवलेत का हे पण नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.